गावात सामाजिक समतोल व समन्वय ठेवून काम करावे - युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर. माजी पालकमंत्री आमदार संभाजी भैया यांनी केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना निलंगा विधानसभा मतदारसंघात जात, धर्म, पक्ष न पाहता प्रभावीपणे राबवत आहेत. गावकर्त्यांनी या योजना गावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचाव्यात. गाव एक विकासाचे केंद्र बनवा. गावात राजकारण न आणता सामाजिक समतोल व समन्वय ठेवून काम करावे असे प्रतिपादन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी जनसन्मान संवाद यात्रेचा दुसरा टप्पा अंतर्गत बसपूर, बुजुर्गवाडी, हनुमंतवाडी मुक्काम या गावाचा दौरा दरम्यान ते बोलत होते. या जनसन्मान संवाद यात्रेत विविध विकास कामांचा लोकार्पण, भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी भगिनींचा प्रमाणपत्र देऊन सत्कार व कृषी योजनेतील लाभार्थ्यांचा व घरकुल योजनेतील वैयक्तिक लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष शेषेराव ममाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गुंडेराव जाधव, रामभाऊ काळगे, गणेश क्षीरसागर, सखाराम काळे, सुधाकर बिरादार, दत्तू आजणे, किशन नरवटे, ज्योतिराम कुमटे, धर्मराज क्षीरसागर, सिद्धेश्वर बिरादार, भाजपा तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, दत्ता मोहळकर, विनायक दाजी गोमसाळे, सुमित इनानी आदी उपस्थित होते. पुढे बोलताना युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर म्हणाले, संभाजी भैया या जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर लातूरच्या चारी बाजूने हायवेचे जाळे निर्माण केले. यामुळे दळणवळणाची मोठी सुविधा निर्माण झाली आहे. तसेच या भागातील युवकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. हवेच्या बाजूने अनेकांनी आपले व्यवसाय उभे केलेले आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून या भागात रोजगार निर्मितीचा प्रयत्न केला जात आहे. लातूरला रेल्वे बोगीसारखा महत्त्वाचा केंद्राचा प्रकल्प आल्यामुळे 550 युवकांना नोकरी मिळाली आहे. त्याचबरोबर त्या कारखान्याच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांना रोजगार मिळत आहे. या भागातील 14 वर्ष बंद पडलेला डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर अंबुलगा सहकारी साखर कारखाना चालू केला. गेली 3 वर्ष यशस्वीरित्या गाळप केले जात आहे. पुढे बोलताना अरविंद पाटील म्हणाले, 42 कोटी जनतेचे जनधन खाते काढले, त्यापैकी 22 कोटी महिलांचे खाते काढण्यात आले. त्यामुळे आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे डायरेक्ट महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत. बचत गटाच्या माध्यमातून 30,000 पासून 2 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळत आहे. त्यामुळे महिला सक्षम होत आहेत. कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका, कानावर विश्वास ठेवू नका. आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष विकास पहा व आपल्यासाठी, आपल्या भविष्यातील मुलाबाळासाठी कोण विकास करतो हे पहा व मतदान करा. शेवटी युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर जनतेला म्हणाले. या जनसन्मान संवाद यात्रेस गावातील महिला, पुरुष व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.